साधनदाता परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधरांच्या श्रीचरणी नतमस्तक होऊन तथा अधिष्ठानाला वंदन करून समग्र गुरुकुळाला माझे दंडवत प्रणाम. जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने आज मी ज्यांच्या कार्याचा गौरव करावा तेवढा कमीच आहे असे Shri Datta Mandir पेठचे संचालक आचार्य महंत श्री पळशीकर बाबा आणि त्यांना घडवणाऱ्या तपस्विनी आचार्य गुराई तसेच समग्र तपस्विनी माता, संत महंत तथा वासनिक बंधू भगिनींना मी सर्वप्रथम शतशः दंडवत प्रणाम करते. आज आपल्याला माहीत असलेल्या अध्यात्माला आकार देण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या प्राचीन महिला साध्वींच्या विसरलेल्या स्मृतींना उजाळा देऊया. यात प्रामुख्याने आमच्या महादाईसा आहेत, लुखाईसा आहेत, कुमर रेमाईसा आहेत, पंडित बासांच्या हिराईसा आहेत, देमाईसा कटककार आहेत, गौराईसा, रंबाईसा, सुंदर बोल्लाईसा आहेत. अशा एक नव्हे तर असंख्य स्त्रियांचं या धर्मासाठी योगदान लाभलेले आहे. त्या स्त्रिया नव्हत्या तर धर्मासाठी तळपणाऱ्या ज्वाला होत्या. खरं तर स्त्रियांचे अभूतपूर्व कार्य आहे. राजकीय क्षेत्र असेल, सामाजिक असेल, वैज्ञानिक असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, प्रबोधनाचे क्षेत्र असेल किंवा साहित्याचे क्षेत्र असेल, या सर्वच क्षेत्रांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर स्त्रियांचे योगदान आहे. महानुभाव पंथाचा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे स्मृतिस्थळ. या स्मृतिस्थळातील स्त्रीदर्शन कसे आहे? स्वतःच्या तपाने, तेजाने प्रज्वलित झालेल्या या स्त्रिया संपूर्ण समाजाला दिशादर्शन करतात. गूढवादी ते उपचार करणाऱ्यांपर्यंत या महिलांनी श्रद्धा आणि भक्तीच्या जगावर अमीट छाप सोडली. या व्हिडिओमध्ये आपण या उल्लेखनीय महिलांच्या जीवनाचा आणि योगदानाचा शोध घेऊया, ज्यात त्यांच्या कथा, शिकवणी आणि वारसा उलगडतो, जे आपल्याला प्रेरणा आणि मार्गदर्शन देत राहतात. प्राचीन महिला साध्वींचे अध्यात्मातील योगदान अनेकदा दुर्लक्षित केले जाते. या महिलांनी धार्मिक विचार आणि प्रथेच्या विकासावर अमीट छाप सोडली आहे. तरीही त्यांच्या कथा इतिहासाच्या सावलीत लोप पावल्या आहेत. त्यांना प्रकाशात आणण्याची वेळ आली आहे. महिला दिनाच्या निमित्ताने खूप गोष्टींना उधाणं येतात, शुभेच्छांचा वर्षाव होतो. स्त्री सबलीकरण झालं पाहिजे, स्त्रीला सक्षम बनवलं पाहिजे, असं खूप वेगवेगळ्या माध्यमातून सांगितले जाते. परंतु माझे असे म्हणणे आहे की स्त्रीला सक्षम करण्याची गरजच नाही.
निर्मिती क्षमता ज्याच्या ठिकाणी असते तो सामर्थ्यसंपन्न सबळ असतो आणि स्त्री हे सृजनतेचे प्रतीक आहे. त्या स्त्रीला सबळ करण्याची गरज आहे असं मला तरी वाटत नाही. फक्त तिच्यातला जो आत्मविश्वास आहे तो जागृत करण्याची गरज आहे. त्याला खत पाणी घालण्याची गरज आहे. या व्यतिरिक्त आध्यात्मिक इतिहासातील महिलांच्या भूमिका अनेकदा साधेपणाने किंवा रूढिवादी चित्रणात कमी केल्या गेल्या आहेत. त्यांना संत, शहीद किंवा गूढवादी म्हणून चित्रित केले जाते, परंतु त्यांच्या धर्मशास्त्रीय अंतर्दृष्टी, तात्विक दृष्टिकोन आणि नेतृत्व भूमिका मोठ्या प्रमाणात दुर्लक्षित केल्या जातात. हे मर्यादित प्रतिनिधित्व महिलांच्या अनुभवांच्या आणि योगदानाच्या जटिलतेला आणि विविधतेला न्याय देत नाही. म्हणून या आव्हानांना न जुमानता सर्वज्ञांनी दिलेला जो स्त्री समानतेचा वसा आहे, वारसा आहे, तो या महिलांनी लोकांपर्यंत पोहोचवला. सर्वज्ञांनी स्त्रियांसाठी एक महत्त्वाचे सूत्र सांगितले, तुम्ही पुरुषा होऊनी असावे. स्त्रियांचं स्त्रीत्व हे पुरुषार्थांनी व्यापलेले असावे. अशा पुरुषा होऊनी वर्तलेल्या प्राचीन महिला साध्वींच्या काही उल्लेखनीय कथा आहेत, ज्या काळाच्या कसोटीवर टिकून राहण्यात यशस्वी झाल्या आहेत. त्यात आमची महादाईसा माता. मराठी भाषेतील ढवळे हा काव्यप्रकार महादाईसा उर्फ महदंबा या नावाने जिवंत राहिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल अशा धवळ्याची निर्मिती करून महादाईसाने आद्य मराठी कवितेची माळ गुंफलेली आहे. वेदांची ऋचा लिहिणाऱ्या गार्गी आणि मैत्रेयीसारखीच तिने आपली मराठी मातीची सेवा केलेली आहे. प्राचीन कालखंडापासून अर्वाचीन कालखंड असेल, आधुनिक कालखंड असेल, मध्ययुगीन कालखंड असेल, महानुभाव तपस्विनींचे योगदान समाजाला लाभलेलेच आहे. या महिला धर्मशास्त्रज्ञ, तत्त्वज्ञानी आणि आध्यात्मिक नेत्या होत्या, ज्यांनी धार्मिक इतिहासाचा मार्ग घडवला. त्यांनी प्रभावशाली ग्रंथ लिहिले, मठांची स्थापना केली आणि त्यांच्या शिकवणींनी असंख्य लोकांना प्रेरित केले. या महिला साध्वींच्या कथा खरोखरच प्रेरणादायी आहेत, परंतु त्या केवळ अध्यात्माच्या इतिहासातील मनोरंजक तळटीप नाहीत. त्या त्यांच्या काळातील पितृसत्ताक रचनेत दैवी स्त्रीत्वाचा एक खोलवर उद्रेक दर्शवतात. त्या दाखवून देतात की महिला केवळ आध्यात्मिक ज्ञानाच्या निष्क्रिय प्राप्तकर्त्या नव्हत्या, तर धार्मिक इतिहासाच्या वाटचालीला आकार देणाऱ्या सक्रिय सहभागी शिक्षिका आणि नेत्यासुद्धा होत्या. स्वतःच्या सुखदुःखाला बाजूला सारून परिवाराला जोडणारी आणि परिवाराला जोडता जोडता संस्काराचा धागा देत समाजाला आकार देणारी स्त्री आगळं वेगळं असं ठिकाण आहे. असं म्हणतात, जेव्हा परमेश्वराला सुद्धा जन्म घेण्याची इच्छा निर्माण होते आणि स्वतःचे दुःख लपवण्याची अनिवार्य इच्छा होते, तेव्हा परमेश्वराला सुद्धा स्त्रीच्या म्हणजे आईच्या पदराचा आधार घ्यावा लागतो. शेवटी प्राचीन महिला साध्वींचे अध्यात्मातील योगदान केवळ ऐतिहासिक कुतूहलाचा विषय नाही, ते आज आपल्यासाठी प्रेरणा, मार्गदर्शन आणि ज्ञानाचे स्रोत आहेत. ते आपल्याला आठवण करून देतात की अध्यात्म हे कोणत्याही एका लिंग, वंश किंवा वर्गाचे क्षेत्र नाही. हा एक सार्वत्रिक मानवी शोध आहे. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपली सुयोग्य भूमिका बनवून यशस्वीपणे आपले कर्तृत्व जगाला दाखवून देणाऱ्या आणि विविध रूपांमध्ये असणाऱ्या, मग ती आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, मुलगी असेल, मैत्रीण असेल किंवा गुरुमाता असतील किंवा देहक्षेपण्यासाठी गेलेली एखादी आपली साध्वी असेल, अशा अनेक रूपांमध्ये असणाऱ्या या स्त्रिया आपल्याला महानुभाव पंथाच्या इतिहासामध्ये पाहायला मिळतात. तर प्राचीन महिला साध्वींनी अध्यात्मात काय योगदान दिले? त्यांनी त्यांचे जीवन, त्यांच्या शिकवणी आणि त्यांचा वारसा हे योगदान दिले. ते आपल्याला आठवण करून देतात की अध्यात्म केवळ प्रार्थना, ध्यान किंवा उपासनेबद्दल नाही, ते सेवा, करुणा आणि प्रेमाचे जीवन जगण्याबद्दल आहे. video पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि प्राचीन महिला संतांच्या अध्यात्मातील योगदानाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तुमचे मत जाणून घ्यायला मला आवडेल. दंडवत प्रणाम.